विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील चाटगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या शाळेला भेट द्यायला आलो आहोत. या ठिकाणी खरोखर येथील शिक्षक वृंदाचं खरोखर अभिनंदन मी करतोय. यासाठी करतोय अभिनंदन की या ठिकाणी या शाळेतील जिल्हा परिषद शाळेमध्ये 154 विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. खरोखर अनेक शाळा विद्यार्थ्याअभावी एकदम शिक्षक दर्जा कमी झालेला आहे, अनेक शिक्षक कमी झालेले आहेत, परंतु या ठिकाणी येथील शिक्षक वृंदांनी खरोखर इथलं शिक्षण जे टिकून ठेवण्याचं काम केलेलं आहे, शिक्षणाचा दर्जा टिकून ठेवण्याचं काम केलेलं आहे, त्या अनुषंगाने मी त्यांचं अभिनंदन करतो आणि खरोखर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल साहेब, खरोखर तुम्ही या चाटगाव ठिकाणी चांगल्या पद्धतीने आज विद्यार्थी संख्या आहे, चांगला शिक्षण दर्जा देत आहे, कशा पद्धतीने?
या ठिकाणी आम्हाला सांगायला आनंद होतो की या ठिकाणचे बरेचसे विद्यार्थी इंग्लिश स्कूलसारख्या शाळेमध्ये दिंद्रुड, तेलगाव परिसरामध्ये किंवा अंबेजोगाई या परिसरामध्ये शिक्षणासाठी गेले होते, परंतु या ठिकाणची गुणवत्ता पाहून गावातील सर्व पालकांनी यावेळी 40पेक्षा अधिक TC या शाळेमध्ये आणून विद्यार्थी संख्या त्यामुळे आपली वाढलेली आहे.
जवळ घे, जवळ.
जे शहरामध्ये आपण म्हणतो शहरामध्ये अतिशय चांगली गुणवत्ता दिली जाते, परंतु त्याहीपेक्षा चांगली गुणवत्ता देण्याचं काम या ठिकाणची आपली सर्व शिक्षक मंडळी करत आहे. त्यामुळे या शाळेचं गावातून सर्वत्र कौतुक होत आहे आणि मुलांची चांगल्यापैकी गुणवत्ता वाढत आहे.
खरोखर या ठिकाणी दुसरे शिक्षक वृंद आहेत, काय सांगू शकाल साहेब आपल्या शाळेबद्दल?
शाळेची गुणवत्ता चांगली असल्यामुळे विद्यार्थी टिकून राहिले आणि शिक्षक वृंद सगळे चांगले आहेत, त्याच्यामुळं.
काय विशेष काही आपल्या शाळेमध्ये काही विद्यार्थ्यांसाठी?
गुणवत्ता वाढवण्याकरता बरेच प्रयत्न चालू आहेत.
दुसरे शिक्षक वृंद आहेत, काय सांगू शकाल सर आपल्या शाळेबद्दल?
शाळेतील सर्व शिक्षक जे आहेत ते विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीनं पुरेपूर असा प्रयत्न करत आहेत आणि आमच्या शाळेमध्ये सर्व सहशालेय उपक्रम असतील, क्रीडा स्पर्धा असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा वक्तृत्व स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, अशा प्रकारचे उपक्रम आम्ही वेळोवेळी घेतो आणि सर्व शाळांमध्ये आमची शाळा चांगल्या प्रकारे नावलौकिक कसा होईल या दृष्टीनं सर्व शिक्षक मेहनत घेत आहेत आणि त्या दृष्टीनं शाळा आमची नावारूपाला आलेली आहे आणि सर्वत्र कौतुक होत आहे.
या ठिकाणी दुसरे शिक्षक आहेत. या ठिकाणी तुम्ही सर बोलता.
खरोखर काय सांगू शकाल सर की तुम्ही कुठल्या गावाहून येत आहे तुम्ही?
मी शेजारच्या उपळी गावावरून शाळेमध्ये येतो. मी 2017 साली या शाळेमध्ये रुजू झालो. त्यावेळी या शाळेची गुणवत्ता पाहिजे अशी असतानासुद्धा आम्ही त्यानंतरसुद्धा पट वाढवण्यासाठी अधिकचा प्रयत्न केला. शाळेमध्ये अधिकाधिक पालकांचा सहभाग वाढवण्यासाठी प्रयत्न केला. शाळेची जी भौतिक सुविधा आहे ती अतिशय सुंदर आहे. शाळेमध्ये सर्व भौतिक सुविधा आहेत. बाल उपक्रमाअंतर्गत शाळेला सगळं वैभव प्राप्त करून दिलेलं आहे. 24 तास अशी सौर ऊर्जेची जी लाईट आहे ती शाळेला कायम उपलब्ध असते. त्यामुळे शाळेतील कॉम्प्युटर 24 तास विद्यार्थ्यांसाठी खुले असतात आणि सर्व शिक्षक ई लर्निंगचा प्रभावीपणे अध्ययन अध्यापन करण्यासाठी उपयोग करत आहेत. त्यामुळं मगाशी सरांनी आमच्या सांगितल्यासारखं की दिंद्रुडसारख्या, तेलगावसारख्या परिसरातून इंग्रजी मीडियमच्या शाळेतून या वर्षी शाळेमध्ये 43 विद्यार्थी दाखल झालेले आहेत आणि शाळेच्या सर्व भौतिक सुविधा आणि गुणात्मक विकासासाठी पालकसुद्धा सहकार्य करतात.
खरोखर या ठिकाणी जे प्रमुख आहेत, मुख्याध्यापक सर आहेत, मुंडे सर, त्यांच्याशी आपण संवाद. काय सांगू शकाल सर तुम्ही या शाळेच्या बद्दल की कशा पद्धतीने शाळा आणि तुम्हाला काय आणखी या शाळेमध्ये कमी असं वाटतं?
या शाळेमध्ये सर्वात प्रथम जो स्टाफ आहे हा स्टाफ सर्व एक जीवाचा आहे, एकजुटीचा आहे आणि सर्वजण मेहनतीनं तनमन लावून धन लावून या ठिकाणी सर्वजण प्रयत्न करतात विद्यार्थ्याची गुणवत्ता वाढीसाठी. आणि कुठेही गेले तर आम्ही पालकांना सांगतो की बाबा शिक्षण हे कुठेही गेले तरी सारखंच असते, परंतु आपल्याच गावामध्ये जर फुकटमध्ये शासनाच्या सर्व सुविधा या ठिकाणी उपलब्ध असताना जर फुकटमध्ये जर आपलं शिक्षण होत असेल मोफतमध्ये, तर बाहेर का जायचं? आणि ते जिथं बाहेरून विकत घेऊन एवढं तुम्हाला मिळतंय त्याच्यापेक्षा जास्त आम्ही या ठिकाणी फ्रीमध्ये या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत. आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास जे बाहेर मिळतं त्याच्यापेक्षा जास्तीच आमच्या इथं मिळतं आहे, मग का जायचं बाहेर, घरदार सोडून कशामुळे पैसे विनाकारण खर्च करायचे? हे सगळं आम्ही पालकांना पटवून सांगितलं आणि त्यामुळे त्यांचा त्यावर विश्वास बसला. कारण हा ग्रामीण भाग आहे, या ठिकाणी ऊसतोड मजूर भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि मग आपल्या मेहनतीचा पैसा बाहेर विनाकारण वायाला का घालवायचा, हे त्यांना समजावून सांगितल्यानंतर जे इथंच आपल्याकडंच पिकतंय विकतंय सगळ्या गोष्टी इथं मिळतात, तर आपण कशामुळे बाहेर जायचं, हे सगळं त्यांना पटल्यानंतर या ठिकाणचे विद्यार्थीसुद्धा गुणवान आहेत. तुम्ही प्रत्येक वर्गामध्ये जाऊन विद्यार्थ्याशी संवाद साधू शकता, त्यांना प्रश्न विचारू शकता आणि अत्यंत उत्कृष्ट अशा स्वरूपाचे हुशार विद्यार्थी आहेत. कारण ग्रामीण भागामध्ये शिकणारा जो विद्यार्थी असतो तो विद्यार्थी गुणवान अत्यंत भयानक प्रमाणात असतो, परंतु त्याला जे चालना मिळायला पाहिजे ती चालना आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून देत आहोत आणि त्यामुळे या ठिकाणची परिस्थिती चांगल्या स्वरूपाची आहे. विद्यार्थी संख्या वाढत आहे, पुढच्या वर्षी आणखी वाढत, त्याबद्दल कुठलीही मात्र शंका नाही.
तुम्हाला या शाळेच्या ठिकाणी काही सुविधा अपुऱ्या आहेत का?
नाही, सुविधा सर्व भरपूर आहे. प्रत्येक शौचालय अपुरं आहे आणि कंपाऊंडवाले एक अपुरा आहे आणि आणि स्वयंपाक, हां, किचन शेड एक अपुरा आहे, परंतु ते आम्ही ते भागवतो. परंतु त्या गोष्टी आम्हाला कमतरता आहे त्या गोष्टी. एक किचन शेड आहे, एक कंपाऊंड आहे आणि एक शौचालय, या तीन गोष्टी या ठिकाणी कमी प्रमाणात आहेत.
त्याचा पाठपुरावा केलाय का?
केला. आम्ही आजकालच्या गावच्या आराखड्यामध्ये त्या ठिकाणी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. ग्रामसेवक आणि सरपंच देतो म्हणलेले.
खरोखर आपण पाहिलं आहे की चाटगाव येथील शाळेतील सर्व शिक्षक बांधव, मुख्याध्यापक साहेब मुंडे सर, खरोखर त्यांनी एकजुटीनं त्यांनी एक गावाचा शाळा प्रगती केलेली आहे. म्हणजे गावाचा विकासच चांगल्या पद्धतीने ते करत आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. आणि चांगल्या पद्धतीने विशेष म्हणजे या शाळेतील विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचं शिक्षण देण्याचं काम महत्त्वाचं ते करत आहेत. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, चाटगाव, धारूर.